नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि निघालो आम्ही बाहेर आता. मस्त आराम बिराम केला, सकाळी पण आरामात उठलो. आज सुट्टी होती शनिवारची, साहेबांना सुट्टी आहे. माझी पण दोनच कामं चालू होती, तिसऱ्या कामात सुट्टी होती. मस्त दोन कामं करून आली, दुपारी जेवण केलं, आराम केला. आणि आता साहेब निघाले दादरला. मग मी बोललो मी पण येतो, थोडंसं काहीतरी भाजीपाला घेता येईल. तर चला तुम्ही पण दादरला माझ्यासोबत जाऊया आपण. आणि थोडीशी भांडी राहिले ते पण आल्यावरती जेवण करता करता भांडी घासेल. आता फक्त चहा केला. ते बोलले पटकन तयारी कर, नाही तर भांडी घासत बसली तर मला उशीर होतो आहे, नाही तर मग येऊ नको. मग राहिली घरातली भांडी. तर सकाळी सगळं तसं काम आवरलेलं आहे, कपडे बिपडे झालेली आहे. आताची चहा पाण्याचीच थोडीशी भांडी आहेत, तर ती आल्यावरती करेल मैत्रिणीनं. आणि बघू थोडंसं कसं दादरला स्वस्त मिळालं तर स्वस्त घेऊन येईन थोडासा भाजीपाला वगैरे. आणि जास्त प्रमाणात आणता येतो तिकडे गेल्यावरती. इथे कसं थोडं थोडं घ्यायला तर थोडंसं जास्त प्रमाणात आणता येईल. तर चला दादरला जाऊ, भाजीपाला घेऊन येऊ थोडासा. आणि बाकीची काही यांची कामं असतील ती पण करून येऊ. तुम्ही पण राहा आमच्यासोबत कंटिन्यू. बघू काय काय आपल्याला दादरला घेता येते ते बघू. फुलं मिळाले तर फुलं घेईन. सकाळी घेतली होती मी इथे दांड्याच्या मार्केटमध्ये, पण मॅडमने पिशवी हातात बघितली. मी विचारलं आपल्याला तुम्हाला पाहिजे का, तर 2-3 फुलं घ्यायला लागले. नंतर बोललं 2-3मध्ये काय होणार आहे, मग जास्तच घ्या. नंतर बोलले हा माझ्या लक्षात नाही देत एवढी, पण मला पण कुठंतरी देवीला जायचं आहे, तर सगळी तिला देऊन टाकली. मग बघू आता मी येताना दुसरी आणेल नाही का, कोणाच्या तरी कामी आली तर बरं आहे. चला आता मी दुसरी घेऊन येते येताना फुलं वगैरे. चला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा पुढे. रिक्लेमेशन नाही हे नाही, पाणी आतमध्ये गेलंय नाही कुठलं. रिक्लेमेशनला आलोय मैत्रिणींनो इकडनं जाताना. छान आहे मस्त, इकडे बसण्याचा एरिया आहे.
पॉईंट दिसते का वापरे?
पूर्ण दिसायचं, आता एवढं दिसत नाही, एवढं ग्रीनरी झालंय, दाट जंगल केलं एकदम. नाही तर अगोदर सगळं इकडनं तिथे दिसायचं समुद्र वगैरे. बरं आहे, लोक बसणार येतात. आणि पुढे सरळ गेलं का इकडे सीलिंक आहे पुढे, वरली सीलिंक. आणि इकडनं खाली जाणार आम्ही मग लीलावतीच्या साईडनं घरी. आणि समोरच आहे असं सिलिंगचं. त्या सगळा बँड्राचा एरिया मस्त. संध्याकाळचा टायमिंग झालाय, छान आहे. तिथे पण मस्त असं हे गार्डन आहे.
योगा योगा.
योगा. आम्ही येतो इकडे तसं पण 31ला तर मस्त लाइटिंग वगैरे केलेली असते, येतोच आम्ही इकडे बसायला. पोरं आली की पोरांना पण घेऊन येतो. छान मस्त समुद्र, खेळणी आहे. कुठूनही जा, कुठल्याही रस्त्याने. मुंबईचं ट्रॉफिक संध्याकाळच्या टायमाला, लोक कामातनं सुटलेत सगळे, भरपूर ट्रॉफिक आहे. मागे काम चालू होतं, बंद होतं हे चर्च, आता ओपन झालं इथे. तिकडे वरती माउंट मेरीचा एरिया आहे, माउंट मेरीला जातो रस्ता, बँडस्टँड, माउंट मेरी. आणि आम्ही आता ह्या दिशेने घरी जाणार. इकडे पुढे महबूब स्टुडिओ आहे या साईडला, राईट साईडला इथे. तिथलं काढून नेलं ते. तर काय ते होतं ना तिथं लिहिलेलं. हा, इकडे सलमान खानचं घर आहे, गॅलेक्सी. याला परत आपला जॉगर्स पार्क. आज वॉक करायला नाही जात आहे, आज कार्टर रोडला जाऊन बसणार आहे. सरळ जातो आता.
आणि मस्त मैत्रिणी, सूर्य मावळाय, संध्याकाळचा व्ह्यू छान असा. सगळे लोक वॉकला आले ते बसायला. आता आम्ही पण बसणार थोडंसं कार्टर रोडला आणि मग घरी जाणार, कारण आम्हाला कसं इकडे मस्त हवेशीर बसायला भेटतं. त्यांना बोललं थोडा वेळ बसूया आपण इकडे, मग जाऊ नंतर घरी. आता काही घरात पण एवढं काम नाही आहे, तर बसूया आता इथे थोडंसं समुद्राच्या किनाऱ्यावर मोकळ्या हवेमध्ये. मस्त इथे सगळेजण असे बसायला येतात संध्याकाळी मोकळ्या हवेला. इकडे समुद्र आहे. सकाळी भरती होती, आता ओढ लागली, पाणी आतमध्ये गेलं इकडे. आणि इथे छान मनोरंजन असतं रोजचं, वाजवतात कोणी, गाणे गातात, सगळेजण बसतात ऐकायला आपलं. यांच्या वाजण्याच्या तालावर हा नाचतोय मिकी. मस्त कला आहे याची. वाजवायचं, लोक पैसे देऊन जातात, ते वाजवतात, त्यांच्या तालावर याचा डान्स चालू आहे. मस्त दिवसाला 100-500 रुपये घेऊन जात असं. आणि मस्त संध्याकाळचा व्ह्यू बघा किती छान आहे मैत्रिणी. आणि सगळे इथं बसायला आलेले आहेत असे मोकळ्या हवेवरती. आणि इकडे हे काम चालू आहे. हा वर्सोवाला रोड जाणार आहे इकडनं समुद्रातनं. इथपर्यंत आले आता. भरपूर फटाफट चालू आहे तसं. काय बघू शकतो?
जास्त माणसं घेतली बघ.
हा, एक साईडला करंडली ना.
अरे, करंडली म्हणजे गेलीच.
आहे ग. साहेब व्हिडिओ बघतात ते बोटीतल्या पाण्यांमधलं. हाय करो हाय. हा. मस्त फिरून आले. जबरदस्ती मागे लागते सगळ्यांच्या, सगळ्या गोष्टीत जबरदस्तीच मागे लागते. पण बरं आहे, थोडंसं बाहेर आलं की बरं वाटतं संध्याकाळच्या वेळी. आणि मस्त इथं सिनियर सिटीजन सगळे वॉकला आलेले सगळेजण.
जशी रात्र होत चालली तसं छान दिसतंय आणि चंद्र पण उगवलंय आकाशामध्ये बघा. आणि डे नाईट इथे काम चालू आहे ब्रिजचं, म्हणून एवढं फास्ट काम चालू आहे, इथपर्यंत गेले कडेला. मस्त डे नाईट काम करता येते. मस्त वरली सिलिंग सारखा ब्रिज बनेल. आणि आम्हाला उद्या सुट्टी आहे, त्याच्यामुळे काय जेवणाची आमची एवढी काही नाही आहे. संडे आहे, मला पण कामाला सुट्टी आहे, तर बसलोय मस्त. झाला इथे किती पण वेळ बसू शकतो. उजेड पण आहे पुढल्या साईडला, मागच्या साईडला पण इथे हवा लागते म्हणून इथे बसलोय मस्त. हे पण आहेत जोडीला. तर बसतो आता आणि नंतर घरी जाणार मस्त. आता घरी आली आहे. पहिले आता चेंज केलं आहे, भांडी बिंडी घासून घेते आधी, पाणी बिणी पियाली, फ्रेश झाली आणि आता पहिली तयारी लागते जेवणाच्या. भांडी घासते आधी आणि मग पुढे बघूया. आता डाळ आहे केलेली, थोडा भात लावते आणि भेंडी फ्राय करणार आहे. तर चला कंटिन्यू व्हिडिओ. इथे बघू शकता मैत्रिणींनो, दादरला गेलेली केळी बघा किती मोठी मोठी आहे. आणि इथं पण अशीच असतात, पण रेट याच्यापेक्षा हायफाय असतो. आता एवढी मोठी मोठी इलायची केळी आहे, 35 रुपयाची अर्धा डझन. त्याने मला 40ची सात दिली. आणि भेंडी पण हे बघा किती छान भेंडी आहे, मस्त बारीकच्या बारीक. हे बघा मस्त ग्रीन एकदम. आणि 35ची अर्धा, इथे 40ची अर्धा असते. 10-10 रुपयाने तरी फरक पडतो. आणि लिंब, 5 लिंब घेतले 20 रुपयाची. अजून काय आणले, कांदे पण हे बघा 2.5 किलो कांदे 140चे. आणि मस्त एक नंबर कांदा आहे असा. इथे 65 70 आहेत हेच कांदे. हे बघा मैत्रीण, मी मीडियम साईजचे घेतले ते, कारण आमचं कसं छोटं कुटुंब आहे, ते एक एक कट केला तरी. आणि कारली होती माझ्याकडे घरात, मिरच्या वगैरे आहे घरात, लसूण यांनी आणलेला त्या दिवशी, त्याच्यासाठी नाही आणले. आणि काकड्या पण घेतल्या 20च्या अर्धा, 40 रुपये किलो काकडी आहे. इथं तशी घ्यायला गेली तर 15ची पाव काकडी, 30ची अर्धा, 1 किलो घेतली तर 50ची. तिकडे चांगलं पडतं म्हणून मग जाऊ दे बोलला, आता नवऱ्याच्या मागं लागलेलंच बरं. आणि मस्त आहे काकड्या, आता गरमी पण होते तर जरा थोडंसं थंड खायला. आणि मुलीचे कॉलवर कॉल येत आहे, ते सारखी फोन करत असते, तिला वेळ जात नाही मम्मीला नाही फोन केला की. आणि लिंब कशी सकाळ पाणी लिंबू पाणी प्यायला लागतात ते बरी पडतं. आणि आता छान मस्त बारीक बारीक भेंडी मस्त धुवून घेते आणि उभी कापू करून मस्त क्रिस्पी भेंडी करते. चालेल ना हो? साहेबांना आमच्या लय आवडते फ्राय भेंडी क्रिस्पीवाली. तर चला मैत्रीण, पहिली जेवणाला लागते, भात तरी ठेवला आहे, भांडी घासून घेतली आधी आणि आता फटाफट भेंडीची तयारी करते. मस्त अशी भेंडीची पातळ कापं करून घेतले. छान इथं धुवून आणली होती चाळणीमध्ये, भाज्या इथं काढून ठेवल्या ते. आणि पुरीचा फोन चालू होता, त्याच्यामुळं काही भेंडी धुतल्याला वगैरे व्हिडिओ नाही केला. पण हे बघा मस्त धुवून आणली होती चाळणीमध्ये, इथं पाणी पण आहे खाली. आणि छान इथं कट करून घेतले. आता मसाला लावून घेते, मॅरिनेट करते हिला. इथे मैत्रिणींना छान आपली भेंडी मस्त कट करून घेतलेली आहे. त्याला मी इथे अर्धा लिंबू पिळून घेते मस्त.
आणि हे मसाले काढून घेतलेले आहे. मीठ आहे अर्धा चमचा, हळद आहे पाव चमचा, धना पावडर पाव चमचा, जिरा पावडर आणि लाल तिखट. हे सगळं मी याला मस्त असं मिक्स करून घेणार आहे कालवून. आणि थोडंसं मिक्स व्हावं म्हणून हलकासा पाण्याचा शितोडा किंवा याला नंतर पाणी पण सुटतं, मिठाचं ओलावा सुटतोच आहे. आणि भेंडी धुवून घेतलेली मैत्रिणी तशी मी. आणि वरतून याला बेसन लावू शकता किंवा असं पण चालतं, पण थोडीशी बेसन लावली या तर कॉर्नफ्लॉवर लावलं तर अजून क्रंची होते. मी थोडंसं पीठ आहे माझ्याकडे तांदळाचं, ते पीठ लावून घेणार आहे. आणि आता याला पीठ लावून घेते मस्त तांदळाचं मैत्रिणीनं. इथे आता मैत्रिणी हे तांदळाचं पीठ आहे, मी अंदाजेच लावले, तुम्ही मेजरमेंट करू शकता. जास्त झालं तरी काय नाही, क्रिस्पीच होणार आहे. आणि तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता मैत्रिणींनो. दही आवडत असेल तर थोडंसं दही पण टाकू शकता. मस्त असं यात बेसन त्याच्यात पण छान होते. मस्त आता अशी मिक्स करते आणि छान तेल गरम करायला ठेवून मस्त क्रिस्पी तळून घ्यायची मैत्रिणींनो. कुरकुरीत बनते. आणि बनवून झाली की वरतून तुम्ही चाट मसाला या आमचूर पावडर, मी तर आमचूर पावडर टाकते. तर चला आता मस्त भेंडी फ्राय करून घेऊया. इथे मैत्रिणी आता तेल छान कडकडीत गरम झाले. मी एक पीस त्याच्यात भेंडीचा टाकून बघितलाय आणि अशी मस्त सगळी अशी सुट्टी करून मस्त अशी साईड साईडने छान टाकून घ्यायची. चिकटलेली असली तरी नंतर सुटते आणि तरी पण ती क्रिस्पी बनली जाते मैत्रिणी. मस्त गॅस थोडासा स्लो करायचा, हाय करायचा आणि छान अशा प्रकारे मस्त ही भेंडी अशी कुरकुरीत मस्त डीप फ्राय करून घ्यायची आहे. आणि डाळ भातासोबत मस्त डाळ भात आणि भेंडी फ्राय कॉम्बिनेशन आहे याचं. अशा प्रकारे सगळी भेंडी मैत्रिणी फ्राय करून घेऊया आपण. इथे मैत्रिणी बघू क्रिस्पी मध्ये टिश्यू आलटी पलटी भेंडी फ्राय झाली, एकदम कडक आणि क्रिस्पी झालेली मैत्रिणींनो. आता इथे काढून घेते आणि नंतर दुसरी परत टाकून घेते. तर चला अशा प्रकारे सगळी भेंडी मी फ्राय करून घेते. मस्त अशी इथे क्रिस्पी भेंडी फ्राय केली, त्याच्यावरती आमचूर पावडर पण टाकली आहे. डाळ भात आणि भेंडी फ्राय मैत्रिणींनो. या मस्त जेवायला. साहेबांचं ताट रेडी केलेलं आहे, या तुम्ही पण जेवायला. आणि त्यांना वाढून दिले. इथे माझ्यासाठी अजून बनते, अजून थोडीशी आहे फ्राय करायला, पण जास्त होईल एवढीच करणार आहे. इथे डाळ आहे आणि इथे भात बनवला आहे मस्त. त्यांचं जेवण वाढून दिले आणि आता माझी जेवणाची प्लेट मी तयार करून घेते मैत्रिणी. आणि छान झाली मस्त भेंडी. मी थोडीशी टेस्ट पण केली आहे, मस्त आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण मस्त मुलांना फ्राय करून द्या, छान मुलं आवडीने खातील. जर भाजी आवडत नसेल भेंडीची तरी पण आवडीने खातील. चला आता मी पण माझी प्लेटिंग करून घेते. तर चला पुढे व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. मस्त मैत्रिणी जेवण वगैरे केलं, भांडी बिंडी आवरली, झाडलोट झालं, आणलेला भाजीपाला व्यवस्थित नीटनेटका करून ठेवला. कांदे वगैरे सगळे छान निवडून, लसूण बिसून, लसूण आधीच आणला होता पण त्याच्यात थोडासा कचरा होता. छान मस्त सेटअप करून ठेवलं सगळं. भाजी फ्रीजमध्ये ठेवली, भांडी घासली आणि भेंडी क्रिस्पी भेंडी खरंच छान झाली होती. आणि साहेबांना तर आवडतेच आहे, पण माझ्याच भाज्यांची मीच तारीफ करते. मस्त झाली होती मैत्रीण भेंडीची भाजी. नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांना खाऊ घाला किंवा घरच्यांना पण. गळ्यातलं पण तुटलं होतं ते पण गाठून आणले मगाशी. आणि तर चला तर मैत्रीण, आजचा व्हिडिओ असा होता. 4च्या नंतर स्टार्ट केलं होतं, सकाळी काही एवढं खास नव्हतं. तर कसा वाटला मैत्रीण आजचा व्हिडिओ, कसा नाही नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. छान छान कमेंट करा आणि चला असेच व्हिडिओ बघत राहा. नवनवीन रेसिपी येतील तुमच्या पुढे आणि खाऊ घालत राहा, खात राहा, मस्त आनंदी राहा. Bye bye, good night.